बीटाची बर्फी तयार करण्यासाठी आपण दोन बीट उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याची साले काढून आपण ते किसणीने किसून घेणार आहोत. एक ओला नारळ घेतलेला आहे. ओला नारळ आपण चिपच्या खिसणीने त्याचे काप करून मिक्सरच्या भांड्याला लावून त्याचे वाटण करू शकतो किंवा आपण खिसणीने देखील खिसून आपण बर्फीसाठी वापरू शकतो. गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण खिसलेले बीट टाकून एक पाच मिनटं त्याला छान असे परतून घेऊ, जेणेकरून बीटातले मॉइश्चरायझर कमी होईल. त्यानंतर आपण वाटलेला नारळ दीड वाटी त्यात टाकून पॅनमध्ये टाकून व्यवस्थित असे हलवून घेऊया किंवा मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असे मिक्स झाले की आपण त्यामध्ये एक वाटी साखर टाकून घेणार आहोत. आपली साखर व्यवस्थित अशी विरघळण्यासाठी आपण पॅनवर झाकण ठेवणार, पाच मिनिटांसाठी झाकण ठेवूया. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे. व्यवस्थित अशी साखर विरघळ परतून परतून विरघळली की त्याच्यामध्ये आपण दोन चमचे मिल्क पावडर टाकून मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित अशी मिल्क पावडर मिक्स झाली की त्याच्यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप आणि एक चमचा विलायची पावडर टाकून पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित असे हलवून मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हे मिश्रण एकसारखे हलवून व्यवस्थित असे परतून परतून घेऊया, जेणेकरून आपली बिटाच्या बर्फीचे सारण तयार होईल. नंतर एका ताटाला साजूक तूप लावून आपण हे ग्रीसिंग करून घेणार आहोत, ज्याच्यावर आपण बीटाची बर्फी थापून घेऊ शकतो. आता बीटाचे मिश्रण टाकून आपण ही बर हे मिश्रण थापून घेऊया. एक दहा मिनिटांनी थोडेफार थंड झाले की आपण सुरीच्या मदतीने त्याचे चौकोनी तुकडे करून घेणार आहोत. आपले सर्व चौकोनी तुकडे करून झाले की त्याच्यावर एक एक काजू आपण चिटकूया आणि पूर्णपणे थंड झाले की आपण बीटाची बर्फी कशी वाटते ते सांगा.
छान अशी आपली बिटाची बर्फी तयार झाली आहे. डेसिकेटेड कोकोनट घरात उपलब्ध नसल्यामुळे मी इथे नारळाची चव घेऊन गॅसची फ्लेम लो ठेवून पॅनमध्ये एकसारखे हलवून परतून घेत आहे, जेणेकरून आपल्याला डेसिकेटेड कोकोनट मिळाले मिळेल. त्यानंतर आपण बर्फीचेच सारण थोडेफार बाजूला ठेवले होते ते घेऊन आपण त्याचे लाडू वळवून घेणार आहोत आणि ते डेसिकेटेड कोकोनटमध्ये छान असे लावून त्याच्यावर एक काजू लावूया. अशा पद्धतीने आपले बिटाचे लाडू देखील तयार.